नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
भिवंडी तालुक्यातील ऐतिहासिक अंजुर गावात त्रेपन्नवी वार्षिक शिवजयंती मिरवणूक थाटामाटात संपन्न. भिवंडी तालुक्यातील अंजुर गावात त्रेपन्नवे वर्ष साजरे करत श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज जयंती पालखी मिरवणूक सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते, माजी शिवसेना भिवंडी तालुका प्रमुख माननीय श्री सुंदर शेठ पाटील साहेब आणि त्यांच्या परिवाराने एकोणीसशे बहात्तर साली स्वखर्चाने सुरू केलेला हा उत्सव आज दोन हजार पंचवीस सालीही नारपोली पोलीस स्टेशनच्या परवानगीने अविरत सुरू ठेवला, याचा गावकऱ्यांना अभिमान आहे. ग्रामस्थांचा मोठा सहभाग. या भव्य सोहळ्यात गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत कमिटी, महिला मंडळ, बचत गट, तरुण पिढी आणि दानशूर व्यक्तींनी पक्षभेद विसरून उत्साहात सहभाग घेतला. मिरवणुकीत लाईटीचे रथ, छत्र्या, ढोलताशांचा गजर आणि पारंपरिक वेशभूषेतील महिलांनी तलवार, ढाल, भाला चालवण्याची प्रात्यक्षिके सादर करून शिवकाळाची झलक दाखवली. जय भवानी जय शिवाजीच्या गजरात मिरवणुकीची सांगता झाली. वेशभूषा परिधान करणाऱ्या सर्व सहभागी मंडळींना विशेष बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. सुंदरशेठ पाटील यांचा जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनतर्फे सन्मान. श्री सुंदरशेठ पाटील यांच्या त्रेपन्न वर्षाच्या अखंड कार्याचा गौरव म्हणून जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन, दिल्ली, भारत यांच्या वतीनं राष्ट्रीय कार्याध्यक्ष, आंतरराष्ट्रीय खेळाडू, विशेष कार्यकारी अधिकारी सीईओ श्री राम घरत यांनी सन्मानपत्र, शाल देऊन सन्मानित केलं. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. या सोहळ्यास नारपोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिवार साहेब, वसंत राठोड साहेब, पोलीस हवालदार पांडुरंग वनवे, पोलीस नाईक शिर्के आणि इतर सहकारी, तसेच भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती महादेवजी घरत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मोहनजी मनेरा, सरपंच छाया जनाठे, माजी सरपंच अविनाश दोडे, पोलीस पाटील रोशन नाईक, तंटामुक्त अध्यक्ष केशव पाटील आणि गावातील अनेक मान्यवर, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष मेहनत. अंजूरगावचे माजी सरपंच मनीष तरे, युवराज पाटील, रविराज पाटील, प्रकाश मनेरा, मधुकर तरे, अविनाश तरे, श्याम पाटील, राजेश पाटील, विजय मढवी, रविकांत मनेरा, नयन म्हात्रे आणि सिद्धिविनायक ग्रामसंस्था अध्यक्ष वंदना चव्हाण, अस्मिता तरे, जयाताई पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख श्री सद्गुरू पाटील यांनी केले. शिवप्रेमींच्या उत्साहामुळे अंजूर गावात शिवजयंतीचा हा ऐतिहासिक सोहळा भविष्यातही असाच प्रेरणादायी ठरेल. प्रतिनिधी राम घरात, कोकण विभाग.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.